अ, ताई, आज अयोध्येमध्ये राम मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडला, काय भावना आहेत?
आज लाखो लाखो लोकांच्या डोळ्याचं पारणं फिटलंय आणि आज अक्षरशः आनंद अश्रू आले. जेव्हा ती मूर्ती आम्ही पहिल्यांदा पाहिली, रामलल्लाची मूर्ती तर कधी काळी पाहिली होती, आम्ही अयोध्येला अनेक वेळा गेलो, परंतु आज जी मोठी मूर्ती जी रामाची आज माने तिथे अनावरण झालं, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. इतके कारसेवक, त्यांचं हे स्वप्न होतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी देखील हे स्वप्न उराशी बाळगलेलं होतं आणि उद्या आम्ही स्वप्नपूर्ती दिवस आज आम्ही साजरा करतोय. आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इकडे भव्य दिव्य रॅली काढण्यात येणार आहे. या स्मृती स्मृतीस्थळापासून ते भोईवाड्याचं राम मंदिर आणि तिकडे एक महाआरती याची समाप्ती होणार.
ताई, बाळासाहेबांचे हे अनेक वर्षापासून स्वप्न आज पूर्ण झालं आहे. बाळासाहेब असते तर नेमकं कशी एक प्रकारचं सध्या झालं असतं?
बाळासाहेब नक्कीच निमंत्रण असो किंवा नसो ते अयोध्येला पोचले असते. स्वतःची वेगळी चूल मांडण्याचा कधीच त्यांनी प्रयत्न केला नाही.
ताई, आता देखील एक शोभायात्रा आपली काढण्यात येणार आहे, नेमकी जी रेषरूपा काय आहे आणि कशा प्रकारची ही यात्रा असणार आहे? आता जी यात्रा काढत आहेत ना, त्याची यात्राबद्दलची माहिती कशी आहे?
हा हा आता बघा, जसं नववर्षाला मोठी यात्रा असते, ढोल पथक आहे, <clears throat> कोळी महिलांचं गीत आहे, लेझिम पथक आहे, असं सगळं या ठिकाणी होणार. मोठी यात्रा निघणार आहे. आणि बघा, आजचा दिवस हा आमच्या आयुष्यात आम्हाला पाहायला मिळतोय, ज्यासाठी आम्ही अनेक वर्ष अनेक कारसेवकांनी तपश्चर्या केली, वार सहन केले. क्षिप्रा नदीच्या काठी जेव्हा मुलायमसारख्या एक मुख्यमंत्री तेव्हा होते उत्तर प्रदेशचे, त्यांनी लाठ्या काठ्या गोळ्या चालवल्या कारसेवकांवर. आणि इतकं सगळं झाल्यानंतर आज जेव्हा आम्ही हा दिवस पाहतोय, हा मला वाटतं भाग्य आहे आमचं की आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला.
काही एक राजकीय प्रश्न करतो. उद्धव ठाकरे काळाराम मंदिराला गेले आहेत, त्यांना आमंत्रण आलं होतं राम मंदिर, ते तिथे न जाता काळाराम मंदिराला गेले आहेत.
हा पोरकटपणा आहे.
कसं?
बघा, आता ते कुठल्याही गोष्टीला इव्हेंट म्हणतात. आपल्या घरी पूजा असते तर आपण त्याला इव्हेंट म्हणतो का? आमच्या घरी जर का सत्यनारायणाची पूजा असेल, गणपती बसतात, तर आम्ही लोकांना म्हणतो की आमच्याकडे गणपती आले, तुम्ही या, आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा या. आम्ही त्याला इव्हेंट म्हणत नाही. सजावट केली म्हणजे इव्हेंट. तर हे जे त्यांचं एक खोडसाळपणा सगळा चालू आहे, आपली काहीतरी वेगळं अस्तित्व दाखवण्याची धडपड आहे आणि त्यासाठी ते काळाराम मंदिराला गेलेत. त्यांना निमंत्रण होतं, त्यांनी अयोध्येला जायला पाहिजे होतं. बाळासाहेब ठाकरे असते तर आज मोदींच्या बरोबरीने तिथे असते.